Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
आपल्यासोबत समवेत नाशिकच्या उपमहापौर रंजनाताई बोराडे हे आपल्याशी हितगुज करतायत. त्या विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे आपण समजून घेऊया.
आता 92ला जेव्हा मी निवडून आले तेव्हा 21 खेडी हे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेली होती. त्याच्यामध्ये दसक पंचक हे पण आमचा पहिला ग्रामीण भाग होता, खेडीच होती. तेव्हा एकही रस्ता आमचा डांबरी नव्हता किंवा खडीकरण झालेला नव्हता. पाण्याचा प्रश्न होता, लाईटचा होता. जेव्हा पहिल्या वर्षी मी निवडून आले तेव्हा पहिला मी पाण्याचा प्रश्न हा मॉडेल कॉलनी इथे आपण पाण्याची टाकी घेऊन ठिकठिकाणी लाईनी टाकून पाण्याचा प्रश्न सोडवला. त्याच्यानंतर आम्ही रस्ते, लाईट, ड्रेनेज ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्या पुरवण्याचं काम केलं. आतापर्यंत टप्प्याटप्प्यामध्ये जो काही विकास केला त्या विकासामध्ये माझे पती प्रकाश बोराडे यांचा सिंहाचा वाटा आहे. याच्यावरच रस्ते, लाईट याच्यावरच थांबलो नाही, तर आपल्या सायलेनी बाबा स्टॉप येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तो आम्ही उभा केला. शिवशक्तीनगर येथे गार्डन आणि मॉडेल कॉलनी येथे पाण्याची टाकी, दसक पंचक स्मशानभूमीचं विस्तारीकरण, गंगाघाट असेल, ठिकठिकाणी सभामंडप, ठिकठिकाणी ओपन पीस डेव्हलप केले आणि अमृत गार्डन जे आता 18 एकरमध्ये जे गार्डन आज उभं आहे ते माझे पती प्रकाश बोराडे यांच्या प्रयत्नातून ते आज 8 एकरमध्ये अमृत उद्यान याचा आज सगळे नागरिक त्याचा उपभोग घेत आहे. आणि असे का महिलांसाठी जिम पण इथं एक व्यायामशाळा पण तिथे एक ती पण आता महिला त्याचाही व्यायामशाळा पण चालू आहे. पहिल्याच पंचवार्षिकला आम्ही गणेश व्यायामशाळा, तिथंही सगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात. नॅशनल लेवलला आमचे खेळाडू ते नॅशनल लेवलला गेलेले आहे. व्हॉलीबॉलचे पण तिथे अनेक ॲक्टिव्हिटीज चालतात. गणेश व्यायामशाळा आहे, पंडित बोराडे व्यायामशाळा, महिला सावित्रीबाई महिला जिम, असे अनेक आम्ही म्हणजे रस्ते, लाईट याच्यावरच नाही थांबलो, तर दुसरे पण आम्ही भरपूर कामं केले. आणि त्या विकासाच्या कोरोना काळामध्ये पण सेवा करता करता माझे पती प्रकाश बोराडे आज आमची जी काय हानी आमची झाली ती पोकळी आज कोणीही भरून काढणार नाही. तर त्याच विकासाच्या जोरावर आणि त्यांचं छायाछत्र आमच्यावर आहे, त्यांचा आशीर्वाद घेऊनच मी आज जनतेपुढे हे उभी आहे आणि जनतेची आम्हाला साथ आहे. आणि इथून पुढे जे काही जनतेचे जे काही अपेक्षा आहे, विकास, आपले जे भाजी मार्केटचा मेन आमच्या इथं प्रश्न आहे, तो भाजी मार्केटचा प्रश्न आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करतच आहोत. पण ह्या पंचवार्षिकला भाजी मार्केटचा प्रश्न हा त्याच्याच मागे त्याचाच मी भाजी मार्केटचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि आधुनिक अशी अभ्यासिका व्हावा का मुलांना आमच्या अभ्यासासाठी लांब लांब जावं लागतं. आणि 2 मजली आम्ही इमारत आमची शाळा एक नंबर आहे पूर्ण महानगरपालिकेमध्ये. आज 1000 विद्यार्थी तिथं शिक्षण घेतात आणि दरवर्षी आमच्या शाळेला शासन पुरस्कार देतं. अद्ययावत हॉस्पिटल आहे आमचं पंचक हॉस्पिटल. पंचकला आम्ही शंकराच्या मंदिराला तिथं सभामंडप, भिंत पण अशी खाली ढासळली होती नदीच्या कडेला, ते भिंतीचं काम पूर्ण केलं. खाली पायऱ्या नव्हत्या, त्या पायऱ्याचं काम पूर्ण केलं. आता गंगाघाटाचा उल्लेख केलाच होता मी, त्याचंही सगळं ते काम पूर्ण झालं. आता जे काही ठिकठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत तेही आम्ही काही घेतलेले आहे या म्हणजे याच्यामध्ये. पण आता ह्या पंचवार्षिकला का सगळे काही काही रस्ते आम्ही कॉन्क्रीट करण्याचा पण हे केलेलं आहे. तर नागरिकांनी आताही जो काही विश्वास माझ्यावर आहे नागरिकांचा, तो मी सार्थ ठरवण्याचा प्रयत्न करीन. आणि येत्या 15 तारखेला जे काही पक्षाने माझ्यावर जो काही विश्वास टाकला आहे आणि धनुष्यबाण आमचे चारही उमेदवारांची निशाणी धनुष्यबाण आहे, या धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून आम्हाला जास्तीत जास्त मताने विजयी करा हीच मी विनंती करते. धन्यवाद.
या होत्या रंजनाताई बोराडे, नाशिकच्या माजी उपमहापौर. जय स्वराज्य न्यूज चॅनलसाठी जयेश पळशीकर सोबत डॉक्टर गिरीश मोहिते.